मावळ न्यूज एक्सप्रेसमध्ये आपलं स्वागत आहे. मी ज्ञानेश्वर वाघमारे. मी चिंचवड या ठिकाणी आहे. अंजली जंगम या मॅडमने जो श्रावणी सोहळा महाराष्ट्राची हा जो कार्यक्रम ठेवण्यात आला, आपण जाणून घेऊया स्वतः मॅडम आहे. मॅडम, तुमच्या कार्यक्रमाची रूपरेषा काय?
Thank you so much. माझं एक उमंग सखी मंच आणि SLA group of company तर्फे मी हा प्रोग्राम आयोजित केला होता. तर त्याच्यामध्ये महाराष्ट्र श्रावण सोहळा आणि महाराष्ट्राची श्रावण क्वीन असं आपण ठेवला होता. प्लस त्याच्यामध्ये पैठणी खेळ, उखाणा स्पर्धा, लकी ड्रॉ आणि असे वेगवेगळे आपण खेळ वगैरे घेतले याच्यामध्ये. तर सगळ्यांनी छान मोठ्या प्रमाणात सहभाग घेतला आणि खूप सुंदर असा कार्यक्रम पार पडला आपला. So thank you so much सगळे इथे आल्याबद्दल आणि कार्यक्रमामध्ये सहभाग घेतल्याबद्दल.
तुमच्या कार्यक्रमाला स्वतः आमदार साहेब होते, बनसोडे सर.
बनसोडे सर.
काय सांगू शकता बनसोडे सरांनी हजेरी लावून काय तुम्हाला शुभेच्छा काय दिल्या?
वेळात वेळ काढून खरंच अण्णा बनसोडे सर आले. त्यांनी आम्हाला आमच्या ह्या कार्यक्रमाला खूप छान अशी दाद दिली. ते सगळ्यात मोठं माझ्यासाठी एक त्यांच्या कार्यक्रमाची शोभा वाढवली. त्यांच्या येण्यामुळे कार्यक्रमाची शोभा वाढली. So thank you so much Bansode sir आणि त्यांचे कार्यकर्ते सगळेजण आले होते. Thank you so much. आणि सगळे बाकीच्या लेडीजनी खूप सुंदररित्या सगळ्या नटून थटून आल्या होत्या, त्यांनासुद्धा धन्यवाद. आणि सगळ्यांना ज्या माझ्या मैत्रिणी सगळे जे पण त्यांनी अटेंड केला प्रोग्राम आणि सगळ्यांनी जी साथ दिली, सपोर्ट केला, त्यासाठी पण धन्यवाद.
तुम्ही काय सांगू शकता अंजली मॅडमच्या कार्यक्रमाविषयी?
मी याआधीही अंजली मॅमचे खूप सारे शोज केलेले आहेत आणि त्यांचं नेहमीच शोज असे सक्सेसफुल होत आलेले आहेत.
प्राप्ती ये ना तू पण
मी सगळ्यांना विनंती करते की अंजली मॅमचे शोज नेहमी करा आणि त्यांचे रिझल्ट्स जे आहेत ते खरंच जेन्युअन असतात, ते असं पार्शलिटी होत नाही.
तिच्यावर उभी ना बाळा, तू पण बोल काय न्यूजमध्ये ये ना.
त्याच्यामुळे मी सजेस्ट करते की मॅमचे शोज करत राहा. Thank you. आणि त्यांनी मला इथं शो स्टॉपर म्हणून इन्व्हाइट केलं, त्याच्याबद्दल मी त्यांचे खूप खूप सॉरी आभार मानते.
आभार.
Thank you, thank you so much. Thank you.
बाळा, तू काय सांगू शकते अंजली मॅडम?
मला हा शो खूप आवडला आणि अंजली मॅम पण खूप छान आहे, मला त्या खूप आवडल्या.
Thank you.
तुला कसं वाटतं, हे कार्यक्रम सारखेच झाले पाहिजे असे अंजली मॅडम, समजा अंजली मॅडम कार्यक्रम घेते, असे भरपूर जणांनी घेतले पाहिजे ना कार्यक्रम असे, तुम्हाला ते स्टेज उत्पन्न करून देतात स्वतः.
हो. हो.
हो.
भरपूर जणांनी सहभाग घेतला पाहिजे.
बरोबर. तुला काय वाटतं, तुला आज तू एवढी खूप सुंदर क्वीट दिसते, तुला या कार्यक्रमाबद्दल काय सांगू शकते? तुला पहिला प्राईज भेटलं. बोल बोल.
अंजली मॅडम, मी पहिल्यांदा ह्याच्यात पार्टिसिपेट केली आणि इथं येऊन मला इतका आनंद झालता आणि त्या आनंदासोबत मी इथं फर्स्ट प्राईज जिंकले, त्याचा खूप मला हे झालं आणि अंजली मॅडमचे खूप मी आभार मानते.
बरोबर. हां, बरोबर. तू अजून काय सांगू शकते अंजली मॅडमला की परत असे कार्यक्रम भरवत जा म्हणून?
Thank you dear.
हा.
हं?
हा, अजून खूप असे खूप म्हणजे हे झाले पाहिजे की बायकांना पण वेळ भेटला पाहिजे आणि त्यांचं मन मोकळं झालं.
छान छान कार्यक्रम घेणार. अरे वा.
म्हणजे तू पण तू तू जाणलं की हा इथे म्हणजे वयस्कर पण लेडीज होत्या, त्या वयस्कर लेडीजनी पण सहभाग घेतला. मग तू म्हणजे काय सांगू शकते की तू आमच्या चॅनलच्या मार्फत की असे कार्यक्रम झाले पाहिजे का?
हो, झाले पाहिजे. इथेच नाही तर खूप वेगवेगळ्या जागी झाले पाहिजे आणि मोठे मोठे खूप झाले पाहिजे, छान झालं पाहिजे.
खूप छान.
Thank you बाळा.
या छोट्याशा मुलीने एवढं सांगितलं, तुम्ही काय सांगू शकता आता याच्या भर काय घालू शकता?
अंजली मॅम बरोबर हा माझा तिसरा कार्यक्रम आहे आणि काय म्हणतात 7 ते 75 वयोगट हा वयोगट होता आजच्या कार्यक्रमात आणि सगळ्यामध्ये महिलांनी, मुलींनी खूप उत्स्फूर्त प्रतिसाद दिला आणि उत्स्फूर्तपणे त्यांनी या कार्यक्रमात सहभागी झाला. आणि खरंच सांगते की असे कार्यक्रम उत्तरोत्तर होत राहो, कारण काय होतं की महिलांना कुठेतरी एक व्यासपीठ मिळतं आणि घरातनं बाहेर पडायला काही प्रत्येक महिलेला जमेलच असं नाही, पण या सगळ्या कार्यक्रमामध्ये आणि सांस्कृतिक कार्यक्रमामुळे महिला एकत्र येतात, एकमेकींच्या बरोबर आपले सुख दुःख शेअर करतात. त्यामुळे असं व्यासपीठ अजून अजून महिलांसाठी घडत जावं असं मला वाटतं आणि असेच कार्यक्रम अंजली मॅमनी यापुढेही करत राहो अशी मी सदिच्छा देते.